दहिवडी व्यापारी संघटनेतर्फे दहिवडी पोलिसांना सन्मानचिन्ह देऊन गौरव. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. किराणा दुकानातील चोरी प्रकरणाचा तात्काळ छडा लावत आरोपी केले जेरबंद. दहिवडी तालुका माण येथील चैतन्य गुंडगे यांच्या किराणा दुकानाचे शटर उचकटून चोरी करण्यात आली होती. सदर चोरीची तक्रार दहिवडी पोलीस स्टेशनला करण्यात आली होती. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ सूत्र हलवत त्या चोरीचा छडा लावत आरोपींना जेरबंद केले. त्याबद्दल दहिवडी व्यापारी संघटनेच्या वतीने दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या सहकाऱ्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ व्यापारी शेखर गांधी, कापड दुकान अध्यक्ष राजाभाऊ गुंडगे, सुरेश गुंडगे, किराणा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष चैतन्य गुंडगे, किसन सावंत, अमोल सावंत, सिद्धार्थ गुंडगे, सागर गोंजारी, वृषभ गांधी, अमित गांधी, विकास म्हेत्रे, घनवट व इतर व्यापारी उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी.